नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash agro lab. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं कमीत कमी खर्चात जे आपण सगळ्याच प्रकारची शेती करतोय, रोग किडी अत्यंत कमी खर्चात आटोक्यात आणतोय, न्यूट्रिशन व्यवस्थापन आपण अत्यंत कमी खर्चात करतोय, हा जो संवाद आपला चालू आहे त्या संवादामध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण विषमुक्त वांग कसं तयार करावं ह्या विषयावर चर्चा करण्याचा प्रयत्न केला आणि अत्यंत चांगला प्रतिसाद आपल्या सगळ्या शेतकऱ्यांनी दिला. मी आज आपणाला एक छोटीशी ट्रिक देतोय, ती अशी की वांग्याचा देठ लांब कसा करायचा आणि किडी अत्यंत कमी खर्चात, अत्यंत कमी म्हणजे फुकटच्या खर्चात कंट्रोल कशी करायची. मी पुन्हा एकदा आपल्याला विनंती करेन की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, नक्की लाईक करा आवडला तर, आणि कमेंट जरूर द्या. मित्रांनो, वांग्याचा देठ लांब आणि कीड चांगली आटोक्यात आणायची असेल तर एक लिटर ताक, एक लिटर ताकात आठ अंडी देशी मिळाली तर अत्यंत चांगली गोष्ट आहे. ती चांगली एकत्र मिसळा, पिवळ्या आतल्या पिवळ्या बलकासहित एकत्र मिसळा आणि ते झाकून ठेवा. कीड जर जास्त असेल तर पाच ते सहा दिवसापर्यंत झाकून ठेवा. कीड कमी असेल म्हणजे सहा सात सहा सात दिवसापेक्षा ते जास्त झाकून ठेवू नका, नाही तर त्याचे ते आत जी वाढणारी जी बुरशी आहे ती खराब होऊन जाते. अशासाठी सहा ते सात दिवसापर्यंत डबा पॅक करून ठेवा, स्टीलच्या डब्यात घ्या, बाहेर काढा आणि ते एक एकर वांग्यासाठी फवारून द्या. फवारताना मात्र काय करा, नुसतं वांग्याच्या वरनं त्याचा स्प्रे जाता कामा नये, तर वांग्याच्या झाडाच्या आतून सुद्धा त्याचा स्प्रे गेला पाहिजे, जेणेकरून तिथं असलेली अळी किंवा अळीची अंडी किंवा आतील जी वांगी आहेत त्या वांग्यावर ते स्प्रे पडला पाहिजे. एवढी फवारणी केली की चांगल्या पद्धतीचं कंट्रोल मिळतं. त्याचबरोबर जर ह्याच मिश्रणात तुम्ही बॅसिलस बिवेरिया एक लिटर पाण्याला पाच एम एल आणि मेटारायझियम एक लिटर पाण्याला दोन एम एल आणि व्हर्टिसिलियम लिकानी एक लिटर पाण्याला दोन एम एल आणि हे अंड्याचं मिश्रण केलेलं तयार जर आपण एकत्रितरित्या फवारलं तर वांग्याची कीड ही अत्यंत चांगल्या कंट्रोलमध्ये येते. मित्रांनो, शंभर टक्के कंट्रोलमध्ये वांग्याची कीड आणणं शक्य नाही आहे, कारण मी बऱ्याच वेळा सांगतो निसर्ग आपल्या एकट्याचा नाही आहे, निसर्ग अनेक किडींचा आहे, त्याला कंट्रोल मात्र आपण चांगल्या पद्धतीने करू शकतो. त्याचवेळी मी सांगितलं की जे पतंग आहेत ते पतंग चांगले कंट्रोल ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण पतंगापासून अंडी आणि अंड्यापासून आळी, आळ्यापासून पुन्हा कोश, कोशापासून पुन्हा पतंग. तर पतंग या किडी ज्या आहेत, पतंग अवस्थेत जी फुलपाखरं जे आपण म्हणतो त्याला छोटी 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 असतात, ते चांगले कंट्रोलमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करा.
अत्यंत चांगलं यश आपल्याला मिळतं. त्याचबरोबर वांग्याचा देठ जेवढा लांबडा तेवढा दर आपल्याला चांगला. त्यासाठी जो आपला मॅजिक स्प्रे आहे, म्हणजे वांग्यावर कीड करपा कोणताही यायचा नसको असेल तर आपण मॅजिक स्प्रे देतो. मॅजिक स्प्रे म्हणजे शंभर लिटर पाणी, पन्नास ग्रॅम मोरचूद, शंभर ग्रॅम ब्ल्यू कॉपर किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड आणि दोनशे ग्रॅम मँकोझेब सिक्स्टी फोर याने यम पंचेचाळीस आपण त्याला म्हणतो. त्यातच जर शंभर लिटर पाण्याला पन्नास मिली वाय पॉवर आपण टाकलं तर आपल्याला वांग्याचा देठ आणि वांग्यावर येणारा करपा अत्यंत चांगल्या पद्धतीनं कंट्रोल करता येतो. बागायतदार मित्रांनो, ह्या दोन स्प्रेच्या मात्रा नेमकेपणाने द्यायचा प्रयत्न करा. आपल्याला कीड आणि वांग्याचा दर्जा, वांग्यावरची चकाकी अत्यंत चांगल्या पद्धतीनं आणता येईल. बागायतदार मित्रांनो, हा जो संवाद साधला तो कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.